काय रे आजारी आहेस का तू? नाही जेवलो. तर मी दादा गेले वर जिन्यात चढून मधल्या जिन्यात. म्हणलं काय हो तुम्ही बिडी ओढत होता? काय बोला नाही म्हणजे एवढा आदर. आणि वाटप कसं झालं माहिती आहे का तुमचं?
हां.
ह्या दोघा भावांचं वाटप कसं झालं? काकांची मिसेस म्हणजे आमची काकी, प्रतापरावांची आई, म्हणजे हे राजकारणी माणसं आहेत, आपल्याला काय राहणार नाही, आपलं वाटप करून घ्या. तर त्यांना एकूण नऊ पोरं ना, प्रताप म्हणजे हे पाच आणि ते तीन पोरी नाही, म्हणजे पाच आणि तीन आठ, एक वारली वाटतं, नाही चारही आहेत, नऊ आहेत. तर वाटप तर ते असं असं म्हणते इंदू म्हणते असं असं असं, मग तू का नाराज झाला? असं लगेच गेले सासवडला का पुण्याला गेले, लगेच ट्रक भरून काय ते मटण आणलं, शिवारलेट गाडी ती हँडलवाली, लगेच पत्रामध्ये असं टाकून लगेच त्याला निम्म तालमीची आलचं वरचं स्वतःला खालचं, तालमीची आल सगळी अजून नावावर आहे, पण ते कुस्ती खेळायचे ना काका, त्यांना गावकीच्या तालमीत हाकलून दिलं होतं काहीतरी, काळू सरांचा कोणतरी वंशज होता, ते म्हणलं ए तुला काय येतं, तर ते त्यासाठी स्वतः तालीम बांधली होती भावासाठी, अशी काहीतरी हिस्ट्री आहे.
हं. शेटजीसाठी का?
हा खास बांधली होती.
शेटजी शेटजी.
मलखम बिलखम मी पाहिले, खेळलोय त्याच्याबद्दल.
हा मलखांब. नाही नाही, आम्ही आहे ना, आम्ही पण कुस्त्या खेळलोय तिथं. लय लहान होतो, पण लय लहान, म्हणजे असं चार पाच वर्षाचं असेल फक्त आठवतंय.
होय ना? हा.
पण नंतर आहे ना आठवतंय, तिथं ती फरशी टाकली आणि आम्ही हरिपाठ करायचो तिथं.
हो बर,
हरिपाठाला कायम आम्ही तिथं असायचो.
अच्छा,
हं. हरिपाठासाठी दिलं तर ते मग ते या नंतर हरिपाठ वगैरे करायला.
ते आमचा वडील सुलतान इथं जायचं खेळायला, सुलतानला खेळून आला संभाजीनगर संभाजीनगर.
होय ना? संभाजी वडील जायचे का? नाही, तब्येत चांगली होती आमच्या आजीची.
नाही नाही, तिथं बऱ्याच दिवस सुभाष बुवा पण राहत होते ना बरेच दिवस.
हो ना?
सुभाष बुवा, मग तिथं ते हरिपाठ का करायचे ना ते.
हा. नाही, तब्येत काकाची पण लई जोरात होती आमच्या आजीची.
हा.
तब्येत दोन माणसाच्या लंगोट चढवायला लागायची, ती चेटी चढवायला बरं का.
हं.
आणि ते आणि दादा म्हणजे दोघं भाऊ भाऊ बाजारपेठेतनं चालले होते आणि I G P Kamte मोठली, स्वतंत्र महाराष्ट्राचे, गुजरात महाराष्ट्र स्वतंत्र झाले आहे, ते I G P होते. ते साहेब काय चाललंय? काय नाही. कोण आहे ते एवढ्या उंच पुऱ्या धिप्पाड? भाऊ आहे माझा धाकटा. असं आहे का? पाठवता का मुंबईला? पी एस I direct करतो बरं का. किती शिकलाय? सातवी इंग्लिशमध्ये येत आहे. बर चला द्या पाठवून बाबूराव. तर दादा मला त्यात जातो का? जातो का? हे आपलं एवढं कशाला तिकडे जायचं. शेवटी त्याच काकांनी दूध वाहिलं कोलाडा तू
हं.
म्हणजे मला म्हणले ना यायला गल्लीत माझा मागणं झाला असता, म्हणजे प्राईम लोकेशनला
हं.
ते
भाऊ भाऊचं तिकडं काही होत.
अरे नाही अरे नाही. मग तीच प्रथा आमच्या ते अजून तुम्हाला मी सांगतोय आता.
ती म्हणजे आता ही अण्णा बा भाऊ ही भांडत तंडत पण दोघं भाऊ भाऊ एका ठिकाणी बसायचे.